नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे आपण पाहताय मस्त मऊ लुसलुशीत स्पॉन्जी आणि सॉफ्ट जाळीदार असे दहीवडे मी इथे बनवलेले आहेत. अगदी मऊसूत होतात. काही मी इथे टिप्स सांगितलेले आहेत त्यासाठी. इथे पहिल्यांदा मी एक वाटी उडीद डाळ घेतली आहे. ही पहिल्यांदा चांगली 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची. स्वच्छ पाण्याने धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत त्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. आणि ही डाळ 4 ते 5 तासांसाठी किंवा जर तुम्ही सकाळी हे दहीवडे बनवणार असाल तर रात्रभर भिजत घातली तरी चालेल. हे मी झाकून एक 5 ते 6 तासांसाठी बाजूला ठेवतीये. जवळपास 5 तासांसाठी ही डाळ मी इथे भिजवून घेतलेली आहे. डाळ चांगली भिजली आहे. आता यातलं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आणि ही डाळ मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी घालून घेते. 2 बॅचमध्ये मी ही बारीक करणार आहे. यामध्ये अजून बाकी काही घालत नाही आहे, फक्त डाळ बारीक करून घ्यायची आहे. अगदी लागलंच तर फक्त 1 ते 2 चमचा पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. अगदी पातळ पीठ बनवायचं नाही आहे, त्यामुळे कमीत कमी पाण्यामध्ये जेवढं बारीक करून घेता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही बॅचमध्ये हे पीठ बारीक करून घेतलं आहे, रवाळ असं हे वाटून घेतलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टीप यामध्ये म्हणजे हे पीठ आपल्याला चांगलं 5 मिनिटे फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोडा, इनो असं काही वापरत नाही आहे, त्यामुळे हे पीठ व्यवस्थित 5 मिनिटे फेटून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे वडे एकदम हलके आणि जाळीदार होतात. हे पीठ मी फेटून घेतलंय. फेटलेलं पीठ व्यवस्थित हलकं झालंय का चेक करण्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, यामध्ये थोडंसं मिश्रण टाकून बघायचं आणि या मिश्रणाचा गोळा पाण्यावरती तरंगतोय म्हणजे हे पीठ चांगलं हलकं झालंय आणि वडे पण आपले छान आता जाळीदार हलके असे बनून तयार होणार आहेत, हे यावरूनच लक्षात येतंय. हे दही वडे बनवताना यामध्ये बरेच जण बारीक कट केलेलं आलं, जिरे, कोथिंबीर असं बरंच काही घालतात, पण मी यामध्ये फक्त मीठ घालते, बाकी काही घालणार नाहीये. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचंय. एका बाजूला तेल मी गरम व्हायला ठेवलंय. यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत, पण तेलामध्ये वडे सोडत असताना तेलाचं टेम्परेचर हे अगदी हाय नसलं पाहिजे, मीडियम असलं पाहिजे, नाहीतर हे जे वडे आहेत ते वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. मीडियम टू लो हीटवरती हे आपल्याला छान असे तळून काढायचे आहेत. पहिल्यांदा असं वाटतं की ते वडे तळाला जाऊन बसलेत, तळाला चिकटलेत, पण काही वेळाने त्याचा हलकासा कलर बदलला की मग आपल्याला चमच्याच्या मदतीने ते थोडेसे मोकळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते वडे हलके होतात आणि तेलावरती येतात. बऱ्याचदा वडे तळत असताना गॅसची हीट जर पूर्ण वेळ किंवा जास्ती वेळ लो असेल तर हे वडे वातड होतात, त्यामुळे खूप जास्त वेळ लो ठेवायची नाही. मीडियम टू लो हीटवरती हे आपल्याला वडे तळून काढायचे आहेत.
एखाद्या छोट्या चमच्याने आपल्याला हे सतत असे ढवळत राहायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने याला एकसारखा असा रंग येतो. दहीवडे बनवणं खूप जास्त काही अवघड काम नाहीये. फक्त आपण जेव्हा डाळ बारीक करतो तेव्हा कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आणि बारीक केलेली डाळ 3 ते 4 मिनिटे चांगली फेटून घ्यायची, म्हणजे पीठ हलकं होतं आणि दहीवडे देखील अगदी छान हलके, जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असे होतात, तेही सोडा इनो काहीही न वापरता. या वड्यांना आता छान असा रंग आलाय. आता हे मी बाहेर काढून घेतेय. याच पद्धतीने सगळे वडे मी इथे तळून घेतेय. वडे तळून झाल्यानंतर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये भरपूर पाणी घेतेय. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय आणि पाव चमचा हिंग टाकायचंय. हे हिंगाचं पाणी आपल्याला तयार करायचंय वडे यामध्ये टाकण्यासाठी. हे सगळं मी मिक्स करून घेतेय. यामध्ये आता तळून घेतलेले सगळे वडे घालतेय मी. या हिंगाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे वडे 10 ते 15 मिनिटे असेच ठेवायचे आहेत. थोडेसे मी हाताने दाबून घेतेय, म्हणजे त्यामध्ये पाणी पटकन जाईल. आणि यावरती आता झाकण ठेवायचंय. वडे पाण्यामध्ये भिजतायत तोपर्यंत यासाठीचं आपल्याला गोडसर असं दही बनवायचंय. घरी बनवलेलं मस्त घट्ट असं दही आहे. हे फेटणीने फेटून घ्यायचंय किंवा मिक्सरला तुम्ही फिरवून घेतलं तरी चालेल. मी हे असंच फेटून घेतेय. छान क्रीमी असं दही बनवून घ्यायचंय, अजिबात त्यामध्ये गुठळ्या किंवा गाठी राहता कामा नये. हे दही खूप दाटसर आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी घालतेय. तुम्हाला जसं जितपत दाटसर हवंय त्यानुसार त्यामध्ये पाणी घालू शकता. अर्धा कप मी पाणी घातलं आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घेतलंय. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता पिठी साखर घालायची आहे. 2 मोठे चमचे मी पिठी साखर घालतेय. साधी साखर यामध्ये घालू नका, पिठी साखर घालायची आहे. साधी साखर घातली तर ती विरघळायला वेळ लागतो आणि त्याचं पाणी होतं, त्याची चव चांगली लागत नाही. त्यामुळे पिठी साखर घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान क्रीमी असं हे गोडसर दही आपलं तयार झालंय. इथे 10 मिनिटे हे वडे पाण्यामध्ये भिजलेले आहेत. दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन हे अशा पद्धतीने आपल्याला त्यातलं पाणी पिळून काढायचंय. सगळे वडे अशाच पद्धतीने यातलं हलक्या हातांनी दाबून यातलं पाणी काढायचं. अगदी जास्त दाबायचं नाही, नाहीतर ते फुटतात वडे. हे मी वडे तुम्हाला एक कट करून दाखवते. इथे आतपर्यंत तुम्ही बघा, मस्त असे जाळीदार आणि अगदी हलके मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असे वडे बनवून तयार होतात. आता हे वडे कसे सर्व करायचे ते मी दाखवते. पहिल्यांदा वडे मी प्लेटमध्ये घालून घेतलेत. त्याच्यावरती छान असं गोडसर दही घालायचंय.
हिरवी चटणी घालायची आहे. कोथिंबीर पुदिन्याची चटणी मी इथे घातलेली आहे. chinchechi chutney घालायची आहे. वरून थोडंसं लाल तिखट, जिरेपूड, चाट मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. कसे वाटले हे एकदम हलके, तोंडात टाकताच विरघळणारे, मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी होणारे दहिवडे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.